हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खमंग कुरकुरीत चटपटीत असे मटारचे पॅटीस किंवा मटारचे रोल कसे बनवायचे ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन किंवा घंटी येते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. कद कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई, जिरं आणि हिंग घालून घ्यायचा. एक मोठा कांदा बारीक कट करून ठेवलेला आहे, तो घालून घ्यायचा. हा कांदा खूप लाल न करता हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रकचं जाडसर वाटण एक चमचा घालायचं आणि परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. बाकीचे मसाले आपण नंतर घालणार आहोत. मटार कच्चे न घेता पाण्याचा एकही थेंब न टाकता कुकरमध्ये डब्बा ठेवून थोडेसे वाफवून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. आणि थोडा वेळ परतल्यानंतर झाऱ्याने किंवा ग्लासच्या साह्याने थोडेसे क्रश करून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. मात्र पूर्ण बारीक नाही करायचं, दिसले पाहिजेत. अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे. यामध्ये एक उकडलेला बटाटा कुस्करून घालायचा. मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो कुस्करून घालायचा आहे. त्याच्यासुद्धा थोड्याशा फोडी राहिल्या पाहिजेत, इतपतच आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे, खूप बारीक नाही करायचा. आणि एक ते दोन मिनिट मंद गॅसवर भाजी चांगली परतून घ्यायची, चांगली सुकी करून घ्यायची. भाजी ओलसर नाही राहिली पाहिजे. भाजी जर ओलसर राहिली तर पॅटीससुद्धा तळल्यानंतर लवकर लूज पडू शकतात. भाजी चटपटीत होण्यासाठी थोडेसे मसाले घालायचे. त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार चाट मसाला घेतलेला आहे, थोडासा गरम मसाला, धना पावडर, थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे. चार हिरवी मिरची घेतली आहे, त्यामुळे लाल तिखट घातलं नाही आणि थोडेसे तीळसुद्धा घातलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं. अर्धा चमचा धणे आणि थोडीशी बडीशेप जाडसर कुटून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची.
एक चमचाभर लिंबाचा रस, भरपूर अशी बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायची आणि गॅस बंद करायचा. खूप छान चटपटीत भाजी तयार झालेली आहे. ही भाजी चपातीसोबत सुद्धा खायला छान लागते किंवा याचा चपाती रोलसुद्धा बनवता येतो, खूप मस्त लागतो. इथे मी मैदा घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडासा ओवा आणि साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपाऐवजी वनस्पती तूप किंवा तेल घातलं तरी चालेल. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तर अजून चांगलं किंवा अर्धा अर्धा घेतलं तरी चालेल. तूप मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे, चांगलं फेसून घ्यायचं म्हणजे छान क्रिस्पी पॅटीस होतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ खूप घट्ट करायचं नाही, नाहीतर रोल कडक होतील आणि खूप सैलही ठेवायचं नाही. पीठ मळून झालं की आपल्याला पंधरा मिनिटे हे झाकून ठेवायचं आहे. आता हे पीठ पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आणि चपातीसाठी जसा गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आणि आता याची शक्य तितकी पातळ चपाती लाटायची आहे. जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ लाटून घ्यायची. पीठ चांगलं मळलं की कितीही पातळ लाटली तरी फाटत नाही, व्यवस्थित लाटली जाते. आणि एकसारखी लाटायची, कुठे पातळ कुठे जाड अशी ठेवायची नाही. आणि आता याच्या कडा कट कट करून घ्यायच्या. बटाट्याच्या भाजीचे छोटे छोटे गोळे करून त्याचे छोटे छोटे रोल करून घेतलेले आहेत, ते असे ठेवायचे आणि अशा पद्धतीने गुंडाळी करून चिकटण्यासाठी पाण्याचं बोट लावायचं आणि कडा बंद करायचा आहे. व्यवस्थित चिटकवायचं म्हणजे तेलात सोडल्यानंतर कडा सुटणार नाहीत, व्यवस्थित तळल्या जातील. भाजी बनवताना चांगली सुकी करायची, ओलसर ठेवायची नाही आणि पीठसुद्धा चांगलं मोहन टा मोहन घालून मळून घ्यायचं म्हणजे जास्तीत जास्त वेळ हे रोल कुरकुरीत कडक राहतात, लूज पडत नाही. लहान मुलांना जर मटार मटार आवडत नसतील किंवा खात नसतील तर हे पॅटीस मात्र खूप आवडीने खातील. टॅमॅटो सॉस किंवा केचप बरोबर खूप छान लागतात किंवा चिंच गूळ खजुराच्या चटणीसोबतसुद्धा हे चटपटीत रोल खूप छान लागतात.
सर्व रोल चांगले चिटकून घ्यायचे, चांगले बंद करायचे म्हणजे तेलात सुटत नाहीत. अशाच पद्धतीने आपण सगळे रोल बनवून घेणार आहोत. तेल चांगलं तापलेलं आहे आणि आता आपले पॅटीस किंवा रोलसुद्धा तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा मटारचे रोल किंवा पॅटीस बनवून बघा, करायला अगदी सोपे आहेत आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तेल चांगलं तापलं की नाही हे पाहण्यासाठी मी एक रोल तळून घेतलेला आहे आणि खूप क्रिस्पी असा तो झालेला आहे. रोल किंवा पॅटीस तळताना गॅस फुल ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरच सावकाश तळायचे आहे, घाई करायची नाही. आणि चांगला गुलाबी रंग येईपर्यंत खमंग कुरकुरीत तळायचे आहेत. आणि खालीवर करायचे, सगळ्या बाजू एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत. आता हे रोल हवे तसे तळले आहेत आणि खूप छान रंगावर एकदम कुरकुरीत असे सगळे पॅटीस तळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे जास्तीत जास्त वेळ असेच राहतात, कुरकुरीत राहतात. रोल तळताना अजिबात घाई करायची नाही. मोठ्या गॅसवर घाईघाईने तळले तर लगेच लूज पडतील आणि खाताना मजा येणार नाही. आणि बा आतली भाजी इतकी चटपटीत असते की कितीही खाल्ले तरी मन भरत नाही, इतके हे रोल चवीला छान लागतात. तुम्ही बघू शकता किती खमंग कुरकुरीत आपले मटार पॅटीस किंवा मटारचे रोल तयार झालेले आहेत आणि चवीलासुद्धा तितकेच छान झालेले आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, ती प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.